लक्ष्मीच्या हाती कमळ असतं असं नवनीत राणा यांनी सूचक वक्तव्य केलंय. भाजपच्या पक्षप्रवेशासंदर्भात नवनीत राणे यांची नवनीत राणा यांची बोलकी प्रतिक्रिया आहे. नवनीत राणांना विरोध करणाऱ्यांना एकाच मंचावर बसून प्रचार करावा लागेल असं आमदार रवी राणा म्हणाले. रवी राणांनी आनंदराव adsul यांना अप्रत्यक्षपणे हा टोला लगावलाय.
अमरावतीची लक्ष्मी हाती
लक्ष्मीच्या हाती नेहमी कमळ असतेच, तर त्याच्यामध्ये काहीच डाऊट कोणी घ्यावं नाही.
आता डाऊट नाही समजावं का आम्ही की लवकरच कमळ हातात येईल लक्ष्मीच्या?
मला वाटते माझ्यापेक्षा जास्त आपल्या सगळ्यांना अपेक्षित आहे, पण माझी अमरावतीकर, माझे लोक आणि जे माझे नेते ठरवतील ते त्या हिशोबाने त्या विचारांवर मी चालणार.
प्रधानमंत्री उद्या कमळ हातात देतील का अमरावतीच्या लक्ष्मीच्या?
मला वाटते प्रधानमंत्री, देशाचे प्रधानमंत्रींनी माझी अमरावतीचा विकास ज्या पद्धतीने केलं आणि माझे नेत्यांचं विचार मी टाळणार नाही आणि त्यांच्याच विचारावर मी पुढे चालणार आहे.
येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी सगळे एन डी एचे घटक खासदार नवनीत राणांच्या मंचावर दिसतील, एन डी एच्या मंचावर दिसतील आणि एन डी एचे घटक म्हणून खासदार नवनीत राणांचा प्रचार करतील, याच्यात कुठली शंका नाही आहे. थोडासा वेळ आहे, देर नाही आहे, पण हंड्रेड पर्सेंट सगळे प्रचार करणार आहे.
तर नवनीत राणा आणि रवी राणा यांच्या वक्तव्यावरती अभिजित adsul काय म्हणालेत आपण बघूया.
रवी राणा आणि नवनीत राणा यांनी एन डी एचे जे घटक पक्ष आहेत यांना आम्ही स्टेजवर आणू जबरदस्ती अशा पद्धतीच्या वल्गना केला, त्याला पहिली गोष्ट मी भीक घालत नाही. दुसरी गोष्ट मी सांगू इच्छितो की या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये युती शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची आहे. ही युवा स्वाभिमानची युती नाही आहे. आज जास्तीत जास्त वाटा हा आमचा शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. आमचे संबंध हे वेगळे आहेत आणि कुठे कुठेतरी ते खराब करण्याचे प्रयत्न हे रवी राणा या ठिकाणी अशा पद्धतीच्या वल्गना करून करू इच्छितात. मी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना विनंती करतो की वरिष्ठ नेत्यांनी लवकरात लवकर या दोघांचे कान खेचावे, यांना एका ठिकाणी गप्प बसवावं.